सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडं बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक झालेली आहे तीनशे अकरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे तीन हजार तीनशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार पाचशे साठ रुपये. बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे दोन हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर मिळतोय चार हजार चारशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे नागपूर. आवक झालेली आहे तीनशे नव्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती आहे सोलापूर. आवक झालेली आहे अठरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे कोपरगाव. आवक झालेली एकावन्न क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे त्र्याण्णव आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगोली. आवक झालेली आहे पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार एकशे पाच, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे सत्तावीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.